कुरुंदवाड येथील महाराणा प्रताप उद्यानासमोर राहणाऱ्या सुनीता राजेंद्र कापसे वय 45 यांच्या गळ्यातील यांना सोन्याची चेन जबरदस्तीने हिसकावून चोरून नेण्याची घटना ही 24 तारखेला दुपारी 12:30च्या सुमारास घडलेली होती. या घटनेच्या अनुषंगाने कुरुंदवाड शहरातील CCTV footage आणि गोपनीय सूत्रांच्या आधारे तपास करून काल रोजी यातील जे मुख्य चोरी करणारे जे आरोपी आहेत ते प्रथमेश उर्फ गणेश शिवाजी गोरे, प्रज्वल कोळी, धीरज कोळी यांना कुरुंदवाड पोलीस ठाणेकडील DBची टीम आणि API Phadnis यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि हा गुन्हा या फिर्यादी सुनीता कापसे यांच्या शेजारी राहणारे सुनील राजपूत आणि सुशांत जंगम यांनी दिलेल्या टिपवरून या आरोपींनी केला असल्याबाबत तपासात निष्पन्न झालेला आहे. हे सर्व पाचही आरोपी आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि यांची आज रोजी PC घेण्यात आलेली आहे. ती 3 दिवस यांची पोलीस कोठडी मिळालेली असून यांच्याकडून जो त्यांनी घरात घुसून चोरून जी चेन नेली होती ती चेन आणि इतर 2 मोबाईल हे देखील हस्तगत करण्याचं काम सुरू आहे. त्यातील चेन हस्तगत झालेली आहे, मोबाईल देखील आता हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि यांनी हा गुन्हा कशा प्रकारे केला, कोणाच्या सांगण्यावरून केला, यात आणखी कोण सहभागी आहे याबाबत अधिक तपास PSI Pawar Kurundwad police स्टेशनचे हे करत आहेत. यातील गणेश गोरे हा रेकॉर्डवरील आरोपी असून याच्यावर मोटरसायकल चोरीचे जयसिंगपूर आणि कर्नाटक हद्दीमधील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. यांच्या इतर देखील अशा पद्धतीच्या काही चोऱ्या केलेल्या आहेत का किंवा अशा रॉबरी केलेल्या आहेत का याबाबत अधिक तपास कुरुंदवाड पोलीस स्टेशनकडील अधिकारी करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.